आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोह्यात ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम कंपनीला लागली आग. रोहा एम आय डी सीत खतांचे अग्रगण्य निर्माता असलेल्या ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम कंपनीला दुपारी आग लागली. कंपनीच्या नव्वद मीटर गोडाऊनच्या बाहेर वेल्डिंगचे काम चालू होते. सदर ठिकाणी पडलेली ठिणगी धुमसत राहिल्याने आग लागली. गोडाऊनच्या बाहेर पडलेल्या मटेरियल गा आणि एफ आर पी मटेरियलमुळे आग भडकली. दुपारी उन्हाचा कडाका वाढला असल्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. अग्निशमन दलाच्या तीन गाड्यांमुळे आणि सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तातडीने मदतकार्य सुरू केल्याने तासाभरात आग आटोक्यात आली. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग वेळेत आटोक्यात आल्याने गोडाऊनमधील कोट्यावधी रुपयांचा तयार झालेला माल वाचला. आगीची घटना घडली तेव्हा कंपनीमध्ये सेफ्टी ऑफिसर हजर नसल्याचे आढळून आले. कंपनीचे सुरक्षेच्या बाबतीत नियोजन ढिसाळ असल्याच्या तक्रारी आहेत. कामगारांना safety shoes, helmet, safety belt, gloves पुरवले जात नसल्याने कामगारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
नाही, आज खरं आहे की आज ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये दुपारी आग लागली आणि त्या आगीचा ज्वाला इतक्या मोठ्या होता की आजूबाजूला भीतीचं वातावरण पूर्णतः झालं होतं. परंतु फायर ब्रिगेडच्या माध्यमातून आणि तेथील कामगाराच्या माध्यमातून आठ आग आटोक्यात आणली गेली. इथल्या शेजारी कंपनीने देखील चांगल्या पद्धतीने सहकार्य करून इथे जे सुरक्षा आहे त्या सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्याच कंपन्यांचे सेफ्टी अधिकारी आलेले, सगळ्याच कंपनी चांगली मदत केली आणि ही आज अ, जी लागलेली भयानक आग होती तिच्यावर कंट्रोल आणण्यात ते यशस्वी झाले. परंतु ह्या गोष्टी वारंवार होत आहेत, त्यामुळे कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की या ठिकाणी बरेच अपघात होत आहेत. मला वाटतंय की याच्याकडे जो डिपार्टमेंट आहे याच्यावर लक्ष देणार की नाही. आज कामगार अ, त्यांचा जीव मुठीत घे- घेऊन काम करत आहेत, प्रामाणिकपणे काम करत आहेत. कंपन्या टिकल्या पाहिजे, कंपन्या चांगल्या चालल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु त्याच्याकडे ज्या यंत्रणा आहे, ज्यांचं कंट्रोल आहे, त्या यंत्रणा कुठेतरी इकडे कानाडोला करताना दिसत आहेत. खरं तर अशा वारंवार घटना घडल्यानंतर या यंत्रणेने योग्य त्या सूचना देऊन योग्य ते कारवाई केली पाहिजे, परंतु ते दिसत नाहीये. आणि मग अजून कसली वाट ह्या ज्या यंत्रणा म्हणजे आप- आपले फॅक्टरी इन्स्पेक्टर असतील, ज्या या- याच्या बाबतीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने ज्या जे अधिकारी आहेत ते याच्याकडे लक्ष देणार की नाही? कारण शेवटी सुरक्षा देखील महत्वाची तेवढीच आहे. आज कंपन्या टिकल्या पाहिजे या भूमिकेचे आम्ही आहोत, परंतु ते टिकत असताना कामगारांच्या सुरक्षेचा काय हा प्रश्न येतो. मग यामध्ये माझ्या मते तहसीलदार, कलेक्टरनी देखील यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, कारण याच्याकडे कानाडोळा करून चालणार नाही. आज सुदैव आहे की आग चांगल्या पद्धतीने आटोक्यात आली. यासाठी आपण अग्निशमन दल असेल, इथले अधिकारी असतील, इथले कामगार असतील, त्यांचे तर आभार मानलेच पाहिजे. साईडच्या कंपनीने देखील चांगल्या पद्धतीने एनसीआय कंपनी साईडहून पाण्याचा फवारा केला. इतर सगळे अधिकारी आले, आमचे रेस्क्यू टीम आली आणि इथले आजूबाजूचे नागरिक जे दक्ष नागरिक आहेत त्यांनी देखील येऊन मदत केली. परंतु हे सगळे मदत वगैरे करत राहणार, पण एवढ्यावर न थांबता याच्यावरती एक मार्ग काढला पाहिजे, कारण अशा वारंवार अपघात होणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे मग या ठिकाणी ते एम I D सीचं नाव खराब होत आहे. त्यामुळे कंपनी देखील लक्ष घातलं पाहिजे, कंपनी देखील याच्यावरती उपाययोजना केल्या पाहिजे, कारण या कंपनी अनेक अपघात होत आहेत. हे अपघात झाल्यानंतर ज्यावेळी आम्ही अधिकाऱ्यांकडे मागणी करतो की आपण याच्याकडे लक्ष घालून यांची सुरक्षेचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, परंतु इथल्या कामगारांना असं वाटतं की आमची कंपनी आम्ही बंद करायला आलो, त्यांना कुठेतरी राजकीय हस्तक्षेप असं वाटतं. परंतु आम्हाला कुठल्या कंपन्या बंद करायच्या आहेत, परंतु कामगारांची सुरक्षा देखील तेवढीच महत्वाची आहे, कारण या कंपनीत आपले आजूबाजूचे आपलेच भाऊ आहेत, त्यामुळे त्यांची सुरक्षा देखील महत्वाची आहे. त्यामुळे कंपनी देखील याकडे लक्ष घातलं पाहिजे. आपण उत्पादन काढता, उत्पादन काढा काढा कामगारांना चांगले पगार देता, मला मान्य आहे, परंतु त्याची सुरक्षा देखील महत्वाची आहे. त्यामुळं वरचे अधिकारी याकडे लक्ष घालतील का, हा प्रश्न आमच्या मनाला येतो. आज आम्ही सत्तेत आहोत, आम्ही देखील सरकारच्या माध्यमातून अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना सूचना, त्यांच्यावर कारवाई नाही, परंतु त्यांना सूचना देऊन त्यांनी त्यांच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. जर अशाच गोष्टी घडत गेला तर यापुढे आम्ही शांत बसणार नाही. बघा, कंपनीच्या आतमध्ये काम करत असताना सेफ्टीचे नियम आहेत, ते नियम पाळत जात नसते, पाळले जात नसतील तर तिथले सेफ्टी अधिकारी काय करतायत? पहिले तर त्या सेफ्टी अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीने असेल. आणि याच्या पलीकडे जाऊन जे आयुक्त आहेत सुरक्षाचे, म्हणजे आपण त्याला फॅक्टरी इन्स्पेक्टर बोलू, यांचा इथे वचक आहे का, यांचं लक्ष आहे का कामगारावरती? कामगारचे आयुक्त आहेत त्यांचा लक्ष आहे का? मुळात या वरच्या लोकांचंच जर अंकुश नसेल तर खालचे अधिकारी त्याच्याकडे कानाडोला करतात. त्यामुळे कामगार शेवटी कामगार हा कामगार आहे, त्याला काम करून घेण्याची अधिकाऱ्यांची घाई असते आणि त्या घाईमध्ये कामगार हेल्मेट असेल, बुटं असतील, फुल पॅन्ट असेल हे घालण्यासाठी आलस करतो, कारण काम फास्ट झाला पाहिजे, हलक्या पद्धतीने काम झाला पाहिजे. परंतु शेवटी सुरक्षा ही त्याला पटवून देणे या तिथल्या अधिकाऱ्याचं काम आहे. आज बाकी एम I D C मध्ये, बाकी कंपन्यांमध्ये या सगळ्या गोष्टी चालत आहेत, पण याच कंपनीला अनुदान का दिलं जाते? या कंपनीला या अधिकाऱ्यांनी मांडीवर घेतलंय का, की या कंपनीच्या मालकांच्या आणि या अधिकाऱ्यांचे काय साटेलोट आहे काय, हा प्रश्न मला नक्कीच वाटतो. शेवटी आज त्या कामगार जेव्हा सुरक्षेच्या उपकरणं घालत नाही, त्यानंतर उद्या अपघात झाल्यानंतर त्याचाच जीव जीवाला हानी होते. त्यामुळे त्या कामगारांनी देखील लक्ष घातलं पाहिजे आणि त्या कामगारांना कंपनी ह्या हेल्मेट असेल, बुटं असतील, हे देत नसतील तर कंपनीवर देखील कारवाई झाली.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.